महाराष्ट्र पोलीस दलात सुमारे 15,000 पोलीस शिपायांचे पदभरती होणार आहे. होय विद्यार्थी मित्रांनो, आजच मंत्रिमंडळ बैठकीत हा निर्णय घेण्यात आलाय. तर बऱ्याच विद्यार्थ्यांच्या मनात प्रश्न आहे की या भरती प्रक्रियेत नेमकी वय वाढ मिळणार का? याबाबतची सर्वात मोठी अपडेट मी तुमच्यापर्यंत घेऊन आलोय. विद्यार्थी मित्रांनो बघा, सरकारचं जे माहिती व जनसंपर्क विभागाचं जे ऑफिशियल पेज आहे यावरची बातमी मी तुम्हाला दाखवतोय. काय म्हटलंय बघा, मंत्रिमंडळ निर्णयामध्ये महाराष्ट्र पोलीस दलातील शिपायांची सुमारे 15,000 पदे भरण्यात येणार आहेत. त्याकरिता सन 2024-25च्या पोलीस शिपाई भरती प्रक्रियेस मंत्रिमंडळ बैठकीत मान्यता देण्यात आली. या भरतीमध्ये सन 2022 व सन 2023 मध्ये संबंधित पदाची विहित वयोमर्यादा ओलांडलेल्या उमेदवारांनाही एक वेळची विशेष बाब म्हणून अर्ज करता येणार आहे व भरती प्रक्रियेत सहभागी होता येणार आहे. बघा विद्यार्थी मित्रांनो, याचा अर्थ काय होतो की 2022 ला ज्यावेळेस भरती प्रक्रिया झाली होती आणि मागच्या वर्षी 2023 ला जी भरती प्रक्रिया झाली होती, या भरती प्रक्रियेमध्ये ज्या ज्या विद्यार्थ्यांचं आपलं एज ओलांडलं होतं, क्रॉस केलं होतं, त्या विद्यार्थ्यांना सुद्धा या भरती प्रक्रियेत एक वेळची संधी देण्यात येणार आहे. त्यामुळे तुम्हाला ही शेवटची संधी, ज्या ज्या विद्यार्थ्यांचा एज बार झाले त्यांना ही एक शेवटची संधी विद्यार्थी मित्रांनो, ही खूप मोठी आयुष्यातली संधी, ही गमावू नका. आजच आपल्या पोलीस भरतीची तयारीला लागा आणि या भरती प्रक्रियेमध्ये तुम्ही सिलेक्शन तुमचं व्हावं या अनुषंगाने तुम्ही प्रयत्न करायचा आहे. बघा विद्यार्थी मित्रांनो की पोलीस भरतीसाठी आपल्याकडे इन्फिनिटी स्पर्धा परीक्षा अकॅडमीवर तुम्हाला फक्त 599 मध्ये तुम्हाला बॅच उपलब्ध करून देण्यात आली आहे. तर ही बॅच नक्की जॉईन करा आणि आपलं भरती होण्याचं स्वप्न पूर्ण करा. अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी इन्फिनिटी स्पर्धा परीक्षा अकॅडमीच्या या चॅनलला फॉलो करा. व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.